नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स सर्वांचं स्वागत आहे. हा आता तुम्ही जो कटिंग बघता येते, हे सारी कटिंग आता आपण कर्नाटकमध्ये चाललेलं आहे. तर या कटिंगची क्वालिटी बघा तुम्ही कसं आहे. कटिंग हे आपल्याकडं अशा प्रकारचं असतं. तर याची साईज, याची मॅच्युरिटी लेवल बघा तुम्ही. किंवा हे सगळं अशा प्रकारचं असते. तर हे सगळं कटिंग आपण, हे अडीच हजार कटिंग आहे, पंचवीस कॅरेटमध्ये अडीच हजार कटिंग बसलेलं आहे. आणि हे कटिंग सगळं आपलं <clears throat> कर्नाटकमध्ये चाललेलं आहे. गेल्या वर्षी पण कर्नाटक आंध्रामध्ये कटिंग गेलेलं आहे आपलं बाहेरच्या राज्यात, आणि ह्या वर्षी पण म मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये सुद्धा कटिंग गेलेलं आहे. आपण आउट ऑफ स्टेटसुद्धा डिलिव्हरी देतो. आणि सध्या वर्षी चाळीस हजार प्लस बुकिंग आतापर्यंत झालेले आहे. <clears throat> तर कोणाला आपल्याकडे हे सी व्हरायटीचं कटिंग आहे आणि कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही मला माझ्या नंबरवरती कॉल करा. माझा नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन तेवीस झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर. आणि हे या आपल्या या बागेचं कटिंग आहे. हा जो प्लॉट बघताय तुम्ही इथे, हा प्लॉट या बागेचं कटिंग केलेलं आहे आपण. तर या साईडचं कटिंग थोडंफार झालेलं आहे इथे स्टार्टिंगचं, त्याच्यामुळे ग्रोथ कमी दिसते तुम्हाला. आणि या साईडचं कटिंग राहिलेलं आहे. हा ट्रलीचा प्लॉट आहे. तर या प्लॉटमध्ये आपण कटिंग केलेलं आहे यावर्षी. तर आपल्याकडं क बुकिंगसाठी भरपूर आहे, भरपूर बुकिंग होऊ शकतात आपल्याकडे. फक्त चाळीस हजार आतापर्यंत झालेले आहेत. एक लाखाची कॅपॅसिटी आहे आपली बुकिंगची. त्यामुळे ज्यांना कोणाला आपल्याकडे सी व्हरायटीचे रोपं पाहिजे असतील आणि योग्य क्वा क्वालिटी तुम्हाला एक नंबर भेटेल. तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे की कटिंगची साईज कशी असते वगैरे. तर तुम्हाला ते कटिंगची साईज वगैरे मिळेल. आपण हे सीडमध्ये काढून आणून ठेवलेलं आहे. तर असंच कटिंग तुम्हाला मिळेल. हे बघा आता मॅच्युरिटी किती झालेली आहे. सो खूप मॅच्युअर कटिंग आहे हे. या साईडला फ्रुटिंग लागलेलं होतं, तुम्ही जे इथे बघताय फ्रुटिंग लागलेलं आहे. आणि हे सुद्धा बघताय तुम्ही इथे फ्रुटिंग, म्हणजे आपण जे काडीला फ्रुटिंग लागलेलं आहे अशीच काडी, मजबूत काडी आपण सिलेक्ट करतो. आणि त्याचा तुम्हाला असा फायदा होईल की खूप कमी दिवसात तुमच्या बागेची चांगली ग्रोथ होईल. तर काही फळं इथे निघलेले आहेत, फळाची क्वालिटी पण बघू शकताय. या साईडला पण फळं आहेत, तुम्हाला एक दाखवतो. ते उद्या आता मार्केटला जातील.
फळाची क्वालिटी तुम्ही बघू शकता, याच्यात पण आहेत. मी तर दरवेळी व्हिडिओमध्ये फळाची क्वालिटी दाखवतोयच, पण <clears throat> हे शेडमध्ये कॅ कॅरेट आणून ठेवलेले आहेत. ज्यांना कोणाला आपल्याकडे सी व्हरायटीचे रोपं पाहिजे असतील त्यांनी आमच्याशी अवश्य संपर्क साधा. हा आपला मदर प्लांट आहे, तर याचंसुद्धा कटिंग झालेलं आहे बऱ्याचपैकी. तर या साईडला तुम्ही बघू शकता आता कटिंग सुरुवात झालेली आहे, इथे बघू शकता. अशा प्रकारे हा आपला सी व्हरायटीचा मदर प्लांट आहे, याचं तुम्हाला माहितीच आहे. ह्या साईडला आपलं कटिंग झालेलं आहे, इथे पण कटिंग भरपूर झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, या साईडचं कटिंग झालेलं आहे, काही प्रमाण झाले काही प्रमाणात नाही. आणि तुम्हाला माझा मदर प्लांट पण दाखवला आहे. <clears throat> हा हा अठरा महिन्याचा प्लॉट आहे आणि अठरा महिन्याच्या प्लॉटमध्ये आपण याचं कटिंग केलेलं आहे. इथे बघू शकताय, अतिउत्तम प्लॉट डेव्हलप झालेला आहे. त्याच्यामुळं कटिंग तुम्हाला योग्य भेटेल. ह्या साईडचं कटिंग झालेलं आहे, इथे बघू शकता. इथे पानं हिरवं दिसतात, दोन लाईनीचं कटिंग केलेलं आहे आपण. हा आपला अठरा महिन्याचा प्लॉट आहे. आतापर्यंत आपल्याकडे चाळीस हजार प्लस बुकिंग झालेलं आहे. तर हे एक लाख कॅपॅसिटी आहे आपल्या बुकिंगची. त्याच्यामुळे ज्यांना पण कोणाला चांगल्या दर्जाची रोपं पाहिजे असतील विथ गॅरंटी, तर तुम्हाला आमच्याकडे भेटतील. तर आमच्याशी संपर्क साधा. माझा नंबर मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन तेवीस झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर. एक वेळ अवश्य फोन करा, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद.